हां, इथं खोबरं आहे आणि हे गरम खोबरं आहे. तुम्ही मला म्हणतात काय काय तसं आहे बाका ग, गरम नको टाकत जाऊ त्याच्यात. नाही टाकत बायांनो. हो का, हो का, ही गार आहे ही पण. हो का, ही बी स्टीलचंच आहे का नाही बघा. असू द्या. आता एक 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 भाजू आम्ही. ह्या बायांच्या मिरच्या पहिल्या मापून देते बाया. लय ग कावल्यात. ही कुणाचं आहे उषा बाई? अयो बाय बाय बाय. त्या दिवशी चिठी राहिली अजून बायांची. 10 किलो 790 आणि अजून बाकीचं बॅट. बरं, 10 किलो 790. लगेच मला पैसे करू द्या. थांबा. ह्याचं उषाबाई तुमचं मांडा आता, नाही तर मामी तुमचं मांडा. बांधलंय का होती? उभं मांडा की मग. आय, उभं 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 उभं. 7 किलो 400. उषाबाई पड ना. हां, 8 किलो 286, 85. 8 किलो 285. पडलं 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 पडलं.
नाही पडत, मी आहे की गोळा कराय.
बरं, 8 किलो 285 झाला. 9 ग्रॅम जास्त आहे, असू द्या.
ही मांडू का?
मामींचं 8 किलो 334. देठ मांडा मांडा की. मैत्रिणीनं 50 रुपये किलोनी मिरची असते त्या नीट करायला. देठाचं सुद्धा मी ह्यांना वजन करून देते, म्हणजे देठ सुद्धा मांडा त्याच्या. तुम्हाला पण कळलं पाहिजे की मी महिलांना किती कसं त्यांना परवडतं. 9 किलो 187. बघा, 50 रुपयाने किती झाले ह्यांचं? 9 किलो 187. हां हां, मांडा तिथं. झिरो करू, इकडून झिरो करायचं. हां, ती वाता त्याच्यातल्या मिरच्या हे आहेत. त्या नाही, त्या गमेल्यातल्या कोणाच्या आहेत? आकाशाच आहेत ना? वाता. वारं सुटते की काटा हलतो. आणि मांडा ती गोणी बी आता.
अजून
आणा द्याट बी. काट्याची चार्जिंग उतरायला लागली काय नको.
खाली माटक दे का दिल्यात?
तुम्ही ते तिघी चौघीनीच केलं ना एवढ्या. 8 किलो 380 आकाच्या. 8 किलो 380. नमस्कार सगळ्यांना. आता वाजल्यात संध्याकाळच्या 6 वाजत आल्यात. होय ताई, उशीर झालाय आज लय. आणि ताईंला सोडवाय चालली आज. दिदू काय आली नाही अजून. माझ्या तर हातात बांगडी नाही की हो. कोण कोण बघतंय तेव्हा? नाही कोण देत. जाऊ द्या, मधनं जाऊ. आणि मी चालली गावात मिरच्या टाका. आणि अशी चालली हा हा अर्धा ढिगारा पॅकिंगचा केला या. किती होत आहे केलाय? 30-40 पॅकिंग केलेत मैत्रिणींनो. राहिलेले अजून राहिलेत पाच सहा. पण दिदी नाही घरी, त्याच्यामुळे ताईला म्हणलं नका जाऊ चालत. मग त्याच्याबरोबर तुम्हाला सांगते हो काही मिरची पावडरची येत आहे मसाल्यासाठी मिरची भाजली या. सौद्या सामान निमं राहिलंय भाजायचं, ते नाणीला म्हणलं उद्या भाजू, कारण का मी जर भाजू लागत बसली तर मग माझं पॅकिंग राहिलं असतं ना, त्याच्यामुळं. तर चला गावात.
नाही नाही, ती यात्रेचं मला ते कापा कापीचं नाही जमत.
नाही नाही, त्यांचं ते व्यवसाय आहे. मसाला सामान आणून घ्या मग.
सामान उद्या देते की, निम भाजलंय निम राहिलंय.
होय.
हळकुंड ही तळले आहेत खूप.
सकाळी दिलं ना मग उद्या आल्यावर चालू करता येईल मला.
देते 11 वाजेपर्यंत. तर ह्या कांडपुरती मैत्रिणींना कुठलं जातं मसाला बिन मिरची पावडर बी हिथंच होती. तुम्ही माणसानं परत कुठं टाकते आका. जर मिरची पावडरचं ह्याचं थांबा आता सांग.